स्वप्न पूर्ण करण्यासाठी तडपून जाल. जगातील सर्वात मोठी मोटिवेशनल गोष्ट कोणती? ती काय आहे जी तुम्हाला सतत पुढे ढकलते, जी तुम्हाला वारंवार आठवण करून देते की असं रिकामं बसून चालणार नाही, काहीतरी कर? ती काय आहे जी आपल्या आतल्या शक्तीला जागवते? पैसा, नाव की फेम, ब्रेकअप? नाही, यापैकी काहीही नाही. जगातील सगळ्यात मोठी मोटिवेशनल गोष्ट आहे तुमची परिस्थिती. हो, तुमचे हाल, तुमची परिस्थिती, तुमच्या कुटुंबाची परिस्थिती. त्यांच्या इतकं मोठं मोटिवेशन काहीच नाही. पैशांची कमतरता तुमच्याकडून ते करून घेईल जे पैशांची लालसा कधीच करून घेऊ शकत नाही. कधीतरी मनात येत असेल ना, हे घेऊ का, पण मग आठवतं पैसे नाहीत. मनात येत असेल हे खाऊ का, पण पैशांमुळे तोंड वळवावं लागतं. सोशल मीडियावर जग पाहतो आणि जेव्हा आपण आपल्या आयुष्यात पाहतो, काहीच नाही. कधीतरी वाटत असेल फिरायला जावं, पण बाईक नाही. बाईक असेल तर पेट्रोलचे पैसे नाहीत. दिवसाकाठी जसे कमवतो त्यापेक्षा खर्च जास्त आहे. रात्री शांत झोपही येत नाही. झोपण्याआधी विचार येतो, माझं काय होणार? आई वडील मेहनत करून कमवताय, तेही केवळ थोड्याशा पैशांसाठी, ज्यातून तुम्ही फक्त जगताय. त्यांच्यावर काय जात असेल? शरीर थकलं असेल, डोकं भरलेलं असेल, पण तरीही हे सगळं सहन करतात. का? कारण त्यांच्या परिस्थिती त्यांच्याकडून ते करून घेतात. समजा तुम्ही एखाद्या पार्टीत, सेलिब्रेशनमध्ये गेला आहात, तिथे काही लोकांना खूप सन्मान मिळतो. मनात येतं, काश माझाही इतकाच मान झाला असता. तिथले सगळे चांगले कपडे घालून आलेले आणि तुमच्याकडे साधे जुनाट कपडे, तुम्हालाच कोणी भाव देत नाही, तेव्हा आतून एक आग लागते, बस आता बदलायचं. सध्या लोक तुम्हाला भावही देत नाहीत, कोणी तुमच्याकडे बघत नाहीत, बोलत नाहीत, पण हेच दुःख, हे जळण आहे, हेच तुम्हाला बदलायला भाग पाडेल. लोक तुमची किंमत कधी करतील? जेव्हा तुमच्याकडे नाव असेल, पैसा असेल. आणि नाव कशामुळे होतं? कामामुळे. म्हणून काम असं करा की नाव होईल आणि नाव असं करा की त्यावरून काम मिळेल. कोणी तुम्हाला हिनवत असेल, तुमची औकात दाखवत असेल, उपहास करत असेल, त्यांच्या नावांची यादी बनवा आणि तेव्हा जे रागाची ऊर्जा तुमच्यात निर्माण होते त्याला वापरा तुमचं आयुष्य बदलण्यासाठी. तुमच्याकडे जर सध्या काही नाहीये तर समजा तुम्ही नशीबवान आहात, कारण आता तुमच्याकडे गमवायला काहीच नाही, पण सगळं मिळवायचं आहे. जमिनीवरून वर गेलेल्या माणसाची किंमत सर्वाधिक असते. हा समाज त्यालाच प्रेम करतो तो शून्यातून शिखर गाठतो. म्हणून जर आज तुमच्याकडे काहीच नाहीये तर हेच ते क्षण आहेत जेव्हा तुम्ही काहीही करू शकता, कितीही मोठं करू शकता. बदल घडवा काळानुसार, नाहीतर काळाला बदलणं शिका.
मजबुरींना दोष देऊ नका. प्रत्येक परिस्थितीत चालणं शिका. खुश मी स्वतःला हरवण्याच्या हट्टावर आहे, कारण मी गर्दी नाही, माझ्या आत एक जमाना आहे. इच्छांची कैद आहे, पण सत्य त्यांना शिक्षा करतंय. सोप्या गोष्टींचा मला हा मोह नाही, कारण मला कठीण प्रसंगात मजा येते. आयुष्य कठीण आहे, पण धैर्य आपल्यातच भरायचं आहे. प्रत्येकावर संकट येतं, कोणी तेजस्वी होतं तर कोणी तुटून जातो. एक वेगळी ओळख बनवायची सवय आहे मला, कारण दुःखातही हसत राहण्याची ताकद आहे मला. मित्रांनो, स्वप्न पूर्ण करण्यासाठी तडपणं ही अशी गोष्ट जी तुम्हाला झोपेतून जागं करेल, जी तुम्हाला सळसळणारी ऊर्जा देईल आणि जी गोष्ट तुम्हाला तुमचं आयुष्य बदलायला भाग पाडेल. आपल्या सगळ्यांकडे काही ना काही स्वप्न असतात. कोणाला मोठं इंजिनियर व्हायचं असतं, कोणाला डॉक्टर व्हायचं असतं, कोणाला गायक, नर्तक, अभिनेता व्हायचं असतं, तर कोणाला स्वतःचा व्यवसाय उभारायचा असतो. पण मित्रांनो, फक्त स्वप्न बघून काही होत नाही. स्वप्न बघणं हे पहिलं पाऊल असतं, पण ते पूर्ण करण्यासाठी तडपणं, झपाटून काम करणं, जीव तोडून प्रयत्न करणं हे खरं महत्वाचं असतं. स्वप्न अशी बघा जी झोपू देणार नाही. आजवर ज्या ज्या लोकांनी इतिहास घडवला आहे ना, त्यांनी सगळ्यात आधी एक स्वप्न बघितलं आणि मग ते स्वप्न त्यांचं ध्येय झालं. त्यांनी त्या स्वप्नासाठी झोप गमावली, चैन गमावली, मजा गमावली, कारण त्यांचं स्वप्न त्यांच्यासाठी सगळ्यात मोठं होतं. स्वप्न बघणं सोपं आहे, सगळे बघतात, पण त्यासाठी तडपणं हे फक्त काही लोकच करतात आणि हेच लोक यशस्वी होतात. कधी विचार केला आहे का, काही लोक गरीब घरातून येऊनही एवढं मोठं यश कसं मिळवतात? त्यांच्याकडे पैसे नसतात, सुविधा नसतात, ओळखी नसतात, पण एक गोष्ट असते, स्वप्नासाठीची तडप. ती तडप त्यांना सकाळी लवकर उठवते, ती तडप त्यांना दररोज प्रॅक्टिस करायला लावते, ती तडप त्यांना लोकांचा अपमान झेलायला शिकवते आणि शेवटी त्याच तडपेमुळे ते यशाच्या शिखरावर पोहोचतात. जर तुमचं स्वप्न खरंच मोठं असेल, जर तुमचं ध्येय खरंच महत्वाचं असेल, तर मग तुम्हाला त्यासाठी तडपणं आलं पाहिजे. तुम्ही त्या गोष्टीसाठी इतके झपाटलेले असायला पाहिजे की लोक म्हणायला पाहिजे, अरे हा माणूस वेडा झालाय का याच्या स्वप्नांसाठी. हे जग तुम्हाला वेड म्हणेल, थांबायला सांगेल, अपयशी दाखवेल, टोमणे मारेल, हसतील, पण एक दिवस तेच लोक टाळ्या वाजवतील जेव्हा तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण कराल. स्वप्न पूर्ण करायचं असेल तर अपयशाला अंगावर घ्यायला शिका, कष्टाला आपलं शस्त्र बनवा, वेळेचा योग्य वापर करा आणि सर्वात महत्त्वाचं, कधीच हार मानू नका, कारण हार हे यशाचं पहिलं पाऊल असतं. जो हारला घाबरतो तो स्वप्नांपर्यंत पोहोचत नाही, पण जो हरूनही उभा राहतो तोच विजेता ठरतो. आज समाजात तुम्हाला कितीही अडचणी येत असतील, घरच्यांची जबाबदारी असेल, आर्थिक अडचणी असतील, पण लक्षात ठेवा, ही सगळी परिस्थिती तुमच्या यशासाठीच तयार झाली आहे. तीच ही वेळ आहे स्वतःला सिद्ध करण्याची. आज नाही तर कधीच नाही. तुमचं स्वप्न पूर्ण झालं की तुम्ही केवळ स्वतःचं आयुष्य बदलणार नाही, तर तुमच्या कुटुंबाचं, तुमच्या पुढच्या पिढीचं आयुष्य घडवणार आहात.
त्या दिवशी लोक तुम्हाला बघतील आणि म्हणतील, अरे हा तोच ना ज्याच्याकडे काहीच नव्हतं पण स्वप्न होतं. हाच तो जो तळातून वर आला. मित्रांनो, हे आयुष्य एकदाच मिळतं, त्यामध्ये फक्त जगण्यात काही अर्थ नाही. स्वप्न जपायला आणि ती पूर्ण करायला शिका. स्वप्नांसाठी झगडा, इतकं झगडा की एक दिवस स्वप्न तुम्हाला झगडताना पाहून स्वतः पूर्ण व्हायला येईल. म्हणून आजपासून ठरवा, प्रत्येक दिवस तुमच्या स्वप्नाच्या दिशेने एक पाऊल असेल. प्रत्येक क्षण हा तुमच्या मेहनतीने भरलेला असेल. प्रत्येक अपयश हा एक नवीन धडा असेल आणि प्रत्येक यश ही तुमच्या तडफेची भेट असेल. शेवटी एकच ओळ, तुमचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर त्यासाठी झपाटून, तडपून, जीव तोडून मेहनत करा. कारण ज्या स्वप्नासाठी तडप लागते ते स्वप्न एक दिवस नक्कीच खरं होतं. मित्रांनो, ज्याच्याकडून कोणालाच काही अपेक्षा नसते तेच लोक या जगात कमाल करतात. म्हणून शांत रहा, मेहनत करत रहा, कारण मेहनतीतूनच एक दिवस मोठे होतो. एक दिवस तुमचाही काळ येणार हे लक्षात ठेवा. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असेच सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह, तोपर्यंत धन्यवाद.